तुम्ही सुद्धा बदलापूरमध्ये कॉम्पिटेटिव्ह आणि एंट्रन्स एक्झामचे क्लासेस शोधत आहात का? नमस्कार, मी स्वप्नाली आज तुम्हाला घेऊन आली आहे आपल्या बदलापूरमधल्या जीनियस अकॅडमीमध्ये, जिथे तयारी करून घेतली जाते JEE, NET म्हणजेच नीट, त्याचबरोबर MHT-CET यांसारख्या एक्झामची.
उस समय में भी
यांची पहिली ब्रांच कल्याणमध्ये आहे, जी गेल्या 10 वर्षापासून स्टुडंटला एज्युकेशन प्रोव्हाइड करत आहे. त्याचबरोबर यांची दुसरी ब्रांच म्हणजे जीनियस अकॅडमीची दुसरी ब्रांच आपल्या बदलापूरमध्ये आहे. गेल्या 2 वर्षापासून जीनियस अकॅडमी स्टुडंटला एज्युकेशन प्रोव्हाइड करत आहे. स्वप्न मोठे पहा आणि त्याला प्रत्यक्षात उतरवा. स्पर्धा परीक्षा, प्रवेश परीक्षा किंवा यशाची शर्यत, प्रत्येक पावलावरती गरज असते ती म्हणजे योग्य त्या मार्गदर्शनाची, आणि असंच योग्य मार्गदर्शन प्रोव्हाइड करत आहे जीनियस अकॅडमी. आज 1 मे म्हणजेच महाराष्ट्र दिन आणि या महाराष्ट्र दिनाचं औचित्य साधत इथे महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनाचं साजरं सुद्धा होत आहे. सर्वप्रथम आपण आज जीनियस अकॅडमीमध्ये आलेलो आहोत, जिथे लाखो विद्यार्थ्यांची स्वप्न जी आहेत साकार होतात, योग्य ते मार्गदर्शन इथे दिले जातं.
देखा कि पकड़ा जाऊंगा तो लिखी गई जो संपत्तियां थी वो बनिया के दुकान में चोर रख देता है और स्वयं अलक्षित हो जाता है।
शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला इथे पूजन करण्यात येत आहे. आता
ततो दूता समायाता यत्तास्ते सज्जनो बनिका
आपल्या शहरातील जीनियस अकॅडमी गेल्या 2 वर्षापासून विद्यार्थ्यांना योग्य ते मार्गदर्शन प्रोव्हाइड करत आहे.
कहते ही बनिया की दुकान पर राजा की संपत्ति को सिपाही ने देखा, ससुर दामाद को जकड़बंदी में बांध लेता है। और से धावमाना उचुर नृप समीपतः हंसते हंसते राजा चंद्रदेव के सामने हाजिर करता है।
आज 1 मे महाराष्ट्र दिन आणि त्याचबरोबर कामगार दिनानिमित्त जीनियस अकॅडमीमध्ये हा दिन साजरा करण्यात येत आहे.
तस्करौ तौ समानीतो हे राजन, दो चोर को पकड़ करके लाए हैं, कृपा करके आदेश दे दीजिए। आज्ञा व्यक्ता तथा सिद्धं विधं बद्ध्वा पिता बुभौ
जीनियस अकॅडमीमध्ये कॉम्पिटेटिव्ह एक्झामचे प्रिपरेशन्स म्हणजेच क्लासेस, त्याचबरोबर 12वी बोर्डच्या एक्झाम्स असतील त्याचे क्लासेसही प्रोव्हाइड केले जातात.
कारागारे मैं इनके ऊपर कोई विचार नहीं करूंगा, इन्हें जेल में बंद कर दो। राजा के आदेश को पा करके ससुर दामाद बनिया कारागार में बंद हो जाते हैं।
गेल्या 15 वर्षांचा एक्सपिरियन्स असलेले डॉक्टर आशिष सिंग स्वतः विद्यार्थ्यांकडे पर्सनली लक्ष देतात.
उसी रात्रि में बनिया के गांव में जो विशाल धन संपत्तियां थी चोरों ने चोरी कर ली। समय ऐसा आता है कि कलावती को गांव गांव घर घर भिक्षा मांगना पड़ता। एक दिन संध्या वेला में गांव के मंदिर पर सत्यनारायण भगवान जी का व्रत कथा हो रहा था। कलावती भिक्षा मांगने गई हुई थी, वहीं पर बैठ जाती है।
स्पर्धा परीक्षा किंवा प्रवेश परीक्षा, भविष्य घडवायचं असेल तर स्वप्न बाळगणाऱ्या प्रत्येकासाठी योग्य मार्गदर्शन म्हणजेच जीनियस अकॅडमी.
भगवान की व्रत कथा भाव भक्ति से सुनती है, चरणामृत और प्रसाद का पान करती है। विशेष रात्रि होने पर अपने घर आती है। माता कलावती कन्यां कथयामास प्रेमतः पुत्री रात्रौ स्थिता कुत्र चिन्ते मनसि वर्तते। लीलावती पूछती है, कलावती तू इतनी रात्रि तक कहाँ रहती है, तेरे मन में क्या विचार उत्पन्न हो गया है? दोनों हाथ जोड़ करके कलावती माँ से कहती है, कन्या कलावती प्राह मातरं
अर्थात आता आपण लवकरच जे आहे इथे ज्या क्लासेस चालू असतात त्याच्याबद्दल माहिती घेणार आहे.
दुजारे कथं माता कृष्णं सिद्धिदम।
त्याचबरोबर जर तुम्ही सुद्धा कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी क्लासेस शोधत असाल बदलापूरमध्ये तर ही एक बेस्ट अकॅडमी आहे, त्याच्याबद्दल सुद्धा आपण माहिती घेणार आहोत.
माँ गांव के मंदिर सत्यनारायण भगवान जी का व्रत कथा हो
जर क्लासरूमचा अँबियन्स बघितला तो सुद्धा अगदी परफेक्ट आहे. तुमच्या उज्ज्वल भविष्यासाठी जर तुम्ही सुद्धा क्लासेस शोधत असाल तर बदलापूरमधली नंबर 1 अकॅडमी म्हणजे जीनियस अकॅडमी आपण म्हणू शकतो. तर अर्थात इथे 1 मे महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनाचा साजरा आपण होत आहे ते बघितलं. त्याचबरोबर आता आपल्यासोबत असणार आहे डॉक्टर आशिष सिंग, ज्यांना या फील्डमध्ये गेल्या 15 वर्षांचा अनुभव आहे आणि विद्यार्थ्यांना योग्य ते मार्गदर्शन या अकॅडमीच्या माध्यमातून प्रोव्हाइड केलं जातं. नमस्कार सर, स्वागत आहे तुमचं आपले बदलापूरमध्ये.
हॅलो, नमस्कार.
सर्वप्रथम आपल्या अकॅडमीबद्दल आणि आपले जे क्लासेस असतात तर त्याच्याबद्दल काय माहिती द्याल?
माझं असं म्हणणं आहे की बदलापूरमध्ये बघायला गेलं तर एका स्ट्रक्चर्ड लर्निंग पॅटर्न, जे एंट्रन्स एक्झामिनेशन्स आपण म्हणतात JEE, जे IITs आणि NITs, IIITs किंवा प्रॉमिनंट इंजिनिअरिंग कॉलेजेसच्या सिलेक्शनसाठी गरजेचं असतो, किंवा नीटचं एक्झामिनेशन बघायला गेलं, जे एकमेव एक्झाम आहे मेडिकल कॉलेजेसमध्ये एंट्री घेण्यासाठी, त्याच्यासाठी जो लर्निंग पाहिजे, जे एक स्ट्रक्चर्ड लर्निंग पॅटर्न आहे, ज्याच्यामध्ये आपण एंट्रन्स एक्झाम्सची प्रिपरेशन करून घेतात आणि ते जे प्रकरण आहे ते पूर्णपणाने कंप्लीट करून घेतात.
बरोबर.
कारण मुलांना फक्त ते एक्झामिनेशन्स अपियर करण्याची नाही, पण एका प्रॉमिनंट इंजिनिअरिंग किंवा मेडिकल कॉलेजमध्ये ते सिलेक्शन करण्यापर्यंतचा जो प्रोसेस आहे, तिकडपर्यंत जाण्याची जी प्रोसेस आहे ते आम्ही इथे पूर्ण करून घेतात.
बरोबर. तर अगदी आपल्या बदलापूरमध्ये पूर्व विभागामध्ये मॅक्स शोरूमच्या वरती विजय सेलच्या सेकंड फ्लोअरला जे आहे आपल्याला ही अकॅडमी मिळणार आहे. आता इथले क्लासरूम्स, त्याचबरोबर स्टुडंट जे आहे त्यांच्या सगळ्यांशीच आपण बोलणार आहोत. सर्वप्रथम तुम्ही क्लासरूम्स वगैरेही बघू शकता. सर, काय माहिती द्याल मला इथली इन्फ्रास्ट्रक्चर?
आमचे जे क्लासरूम्स आहेत ते सगळे टेक फ्रेंडली क्लासरूम्स आहेत. एंट्रन्स एक्झामिनेशन्सचं प्रिपरेशन बघितलं आणि त्या प्रिपरेशन्समध्ये जे प्रिपरेशन्स करायचं असतं त्याच्यामध्ये जे टेक्नॉलॉजीचे युटिलायझेशन असतं, जे PPTचं युटिलायझेशन्स असतं किंवा जे टेक्नॉलॉजीचं आमचे युटिलायझेशन असतं ते आम्ही प्रॉपरली करून घेतलं इकडे.
बरोबर.
जे आमचे क्लासरूम्स आहेत ते सगळे टेक फ्रेंडली आहे. बॅच स्ट्रेंथ जे आहे आमचे ते 35 to 40 students आहे. मग त्याच्यामध्ये असं असतं की जे प्रोफेसर्स आहे आमचे, त्यांचा आमच्या स्टुडंटसोबतचा जो इंटरॅक्शन आहे ते खूप जास्त असतं.
वाव. हां.
मग स्टुडंट्सचा जो इंटरॅक्शन्स असतो, जो अंडरस्टँडिंग्स असतं, ते पण जरा व्यवस्थितप्रमाणे ते सगळं केलं जातं.
बरोबर. छान. तर आपण सर्वप्रथम क्लासरूम्स बघत आहात. खरं तर आज 1 मे महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनाचं सेलिब्रेशन सुरू आहे, त्यामुळे क्लासेस आज नाही आहेत ना सर? अर्थात आज क्लासेस नाही, पण आज सुट्टी आहे आणि आपण अँबियन्स बघू शकता.
सुट्टी दिली आहे आम्ही मुलांना.
म्हणजे अगदी परफेक्ट विद्यार्थ्यांना जो अँबियन्स पाहिजे असतो, जो मोकळेपणा पाहिजे असतो, तोच तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. त्याचबरोबर प्रोजेक्टर वगैरे सगळंच इथे आहे आणि जो एक कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी तयारी करून घेतली जाते किंवा जे क्लासेस आपल्याला योग्य पाहिजे असतात ते इथे आहेत. अर्थात काही विद्यार्थिनी आपल्यासोबत आहे, आपण त्यांच्याशी बोलूया की त्यांना क्लासेस वगैरे इथले कसे वाटतात. हाय, काय नाव तुमचं?
हाय, माझं नाव वैष्णवी संदीप सावंत. मी इथे गेल्या वर्षापासून क्लासेस करते.
कुठला क्लास लावलेला आहे आपण?
मी ॲक्च्युली 12thसाठी अपेरिंग आहे आणि मी ॲक्च्युली NDA देते, पण मला इथून आहे ना ओव्हरऑल मला जेवढा पण सपोर्ट पाहिजे आहे ना तो सगळा मला इथे भेटतो, कारण की आहे ना इथे मोस्टली JEE आणि नीटचे स्टुडंट्स आहे. मी एकटी मुलगी आहे जी NDA देते, पण मला इथून सगळा जो बोर्ड्सचा मला जो अभ्यास पाहिजे आहे तो सगळा मला इथून भेटतो आहे.
अरे वा,
आणि सर ॲक्च्युली आमचे आशिष सर आणि MBC sir हे खूप सपोर्टिव्ह आहेत आणि पोरांसोबत खूप इंटरॅक्ट करतात. In a week twice or thrice म्हणजे सर येऊन बोलतात काय प्रॉब्लेम्स आहेत का, कोणत्याही फॅकल्टीचं काय समजतं आहे की नाही वगैरे.
बरोबर. पर्सनल अटेन्शन प्रत्येक विद्यार्थ्याला दिले जातं.
हो आहे. आणि वरतून टेस्ट तर इन अ वीक ट्वाईस असतातच असतात आणि एक्झाम्स वगैरे पण असतात.
हा,
प्रॅक्टिकल्स मुळात आमचे घेतात वगैरे, जे ऑर्गनाईज हवे आहेत आपल्याला 12th बोर्डसाठी वगैरे.
बरोबर. छान. तुम्ही कशाचा क्लास लावला इथे? तू कशाचा क्लास लावलायस?
मी JEEचं लावलं आहे.
जेवीचा क्लास आहे.
हा, JEEचं. म्हणजे इथे शिकवणं खूप चांगले, सर लोक पण चांगले आहे. म्हणजे इथे सगळ्या प्रकारे हे काय म्हणतं ते सगळं घेतलं जातात.
छान.
म्हणजे प्रॅक्टिस सेशन वगैरे, हा डाऊट, हा एक्स्ट्रा एक्स्ट्रा क्लास घेतल्या जातात आणि ते डाऊट सेशन पण असतात, प्रॅक्टिस सेशन पण असतात.
समजा एखादे डाऊट क्लिअर नाही झाले तर ते पण तो क्लिअर करून दिला. हा, छान.
खूप छान प्रकारे शिकवतात.
तर विद्यार्थ्यांचे जे आहेत आपण फीडबॅक घेतलेले आहे, तुम्ही स्वतः बघत आहात, छान असे फीडबॅक आपल्याला मिळत आहेत. कोणता क्लास जॉईन केलेला आहे आपण इथे?
जिनियस अकॅडमी म्हणजे हा क्लास. खरं तर मी इथे खूप क्लास फिरले, पण मला ते एवढे फारसे आवडले नाहीत.
बरोबर. हा, कोणता कोर्स आहे?
मग मी जेव्हा इथे पहिल्यांदा आले ना, JEEसाठी मी इथे करते, तर जेव्हा मला निकिता मॅम पहिल्यांदा भेटल्या तर त्यांचं वागणं वगैरे असं खूप छान होतं, मला आवडलं.
हा, छान. अरे वा, हा,
तर म्हणजे टीचर्स वगैरे खूप समजूतदार आहेत, समजून घेतात, डाऊट्स क्लिअर करतात, त्याच्यामुळे आम्हाला असं कम्फर्टेबल फील पण होतं इथे.
छान.
असं आम्ही म्हणजे हे नाही करत जास्त, तर आम्हाला असं छान वाटतं इथे.
काय बोलाल जीनियस अकॅडमी बद्दल?
मी खूप क्लासेस फिरली, खूप डेमो लेक्चर्स हे अटेंड पण केले, पण मला तेवढं जमलं नाही. मग माझी आई बाबा इथे आले, JEEचा कोर्स घेतला आणि खूप ते लोक खूप म्हणजे एक एक डाऊट क्लिअर्स करतात, एक्स्ट्रा थांबून पण सगळे डाऊट सॉल्व्ह करतात.
बरोबर. हा, छान,
जे पण आम्हाला जे पण डाऊट्स आहेत ते आम्ही व्हॉट्सअपवरती पण सेंड करतो आणि ते येऊन पण ते सगळे सॉल्व्ह करतात. म्हणजे 1 to 1 meeting पण होते आणि खूप टेस्ट वगैरे सगळे चांगले होतात, खूप चांगले.
मस्त. तर तुम्ही सुद्धा बदलापूरमध्ये कॉम्पिटेटिव्ह एंट्रन्स एक्झामसाठी अकॅडमी शोधत असाल तर this is one of the best academy.
Good evening. इथे सगळे टीचर्स आहेत ना, ते एकदम फ्रेंडली आहेत आणि आपल्याला जो डाऊट असतो तो एकदम चांगल्या प्रकारे क्लिअर करतात. त्यामुळे इकडचे टीचर्स खूप फ्रेंडली आहेत.
अरे वा, छान.
तर CCTV cameras वगैरे सगळे आहेत इथे. सेफ्टीची अतिशय जास्त काळजी घेतली जाते. जर अँबियन्स बघितला आपण क्लासरूमचा, तो सुद्धा अगदी छान आहे. चार इथे जर आपण बघितलं तर चार अशा क्लासरूम्स आपल्याला दिसलेले आहेत. त्याचबरोबर आपण आता लवकरच जे आहे इथल्या क्लासरूममध्ये किती स्ट्रेंथ असते आणि कशा पद्धतीने शिकवलं जातं ते सगळं काही जे आहे आपण आता लवकरच आशिष सरांच्या माध्यमातून जाणून घेऊया. खरं तर बदलापूर ईस्टला ही जी अकॅडमी आहे, बदलापूर ईस्टला आहे गेल्या 2 वर्षांपासून. आता आपण सेकंड दुसऱ्या क्लासरूममध्ये आलेलो आहोत आणि ही क्लासरूम सुद्धा तुम्ही बघू शकतात. जसा अँबियन्स पाहिजे असतो विद्यार्थ्यांसाठी अगदी परफेक्ट तशीच ही क्लासरूम आहे. तर तुम्ही सुद्धा लाईव्हमध्ये बघून जर तुम्हालाही काही एखादा कोर्स किंवा क्लासेस तुम्हाला जॉईन करायचे असतील इथले, तर तुम्ही सुद्धा नक्कीच आम्ही कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि जर आपण आता बघितलं तर 1 मे महाराष्ट्र दिनानिमित्ताने जे आहे इथे सत्यनारायण पूजा सुरू आहे. तर आशिष सर आपल्या सोबत असणार आहेत आता. हा, ठीक आहे. तर काही माहिती घेऊया आपण आशिष सरांकडे आता. सर, जसं की कोर्सेस बद्दल आपण माहिती घेतलेली आहे, थोडंसं आम्हाला डिटेलमध्ये जाणून घ्यायला आवडेल की स्ट्रक्चर्स वगैरे कसं असतं, त्याचबरोबर कोटा पॅटर्न बद्दल पण ऐकलं आहे आम्ही, जे मोस्टली कुठे नसतं. हा,
जी एंट्रन्स एक्झामिनेशनची जी स्पर्धा असते, JEE म्हटलं किंवा MHCET म्हटलं किंवा जे नीट एक्झामिनेशन्स आहेत, त्याच्यासाठी आपण प्रिपरेशन चा जो पॅटर्न आहे ते म्हटलं की स्टुडंट्स आणि पॅरेंट्समध्ये एक धावपळ असतं की आपल्याला कुठेतरी बदलापूरमधून आपल्याला ठाण्याला जाण्याची गरज आहे किंवा डोंबिवलीला जाण्याची गरज आहे किंवा मुंबईपर्यंतला कुठला एका नॅशनल इन्स्टिट्यूट आहे त्या तिकडे जाण्याची गरज आहे.
बरोबर, त्यांना
आम्हाला असं म्हणायचं आहे की जे कोटा पॅटर्न असतं प्रिपरेशनचं, जे अगदी गरजेचं असतं, ज्याच्यामध्ये आपण बोर्ड्स आणि बोर्ड्स सोबत एंट्रन्स एक्झामिनेशन जो आहे त्याचा प्रिपरेशन आम्ही एका व्यवस्थित प्रमाणे करून घेतो.
बरोबर,
What I would like to emphasize over here is there are 2-3 aspects to preparations for the national level competitive exams when we talk about JEE, NEET, even for that matter the state level MHCET. There is a lot of myth and there is a lot of stress around this thing. Genius Academy emphasizes on a stress-free learning atmosphere. Me, along with my team of teachers and management members, we have decided that we go in a way which ensures that the child gets uplifted. When I say uplifted, जेव्हा मी हे म्हणतोय, मला हे म्हणायचं आहे की अभ्यासाचा दोन पॅरलल विंग्स असतात. एक असतात जे शिक्षक तुम्हाला बोर्डवरती क्लासरूममध्ये शिकवतात आणि जे दुसरं असतो ते असतो जो स्टुडंट जेव्हा घरी जाऊन त्याचा अभ्यास करणार आहे, त्याचं सेल्फ स्टडी करणार आहे.
बरोबर,
आमचा पॅटर्न आम्ही असं प्रकाराने घडवलेला आहे की स्टुडंटला शिकवण्याचा फक्त नाही, पण स्टुडंटचे लर्निंग पण एका व्यवस्थित प्रमाणे होऊन जातं आणि जे 2 वर्ष आहे त्याच्यामध्ये स्टुडंट आपल्याला लर्निंग वाईज लर्निंग ॲबिलिटी जी आहे स्टुडंटची ते वाढत जातं. मग तुमचं स्टुडंट 50ला असतो, 60ला असतो, 70ला असतो, 80ला असतो, कुठल्याही पर्सेंटेज रेंज असतो. माझं सिस्टम परिपक्व आहे, पूर्ण आहे की आम्ही त्याला 15 ते 20%चा राईस त्याच्या अकॅडमिक परफॉर्मन्समध्ये देऊ शकतात. आणि ते पण I would like to emphasize over here on a stress free learning methodology, because ecosystem आम्ही असं केलं आहे की त्याच्यामध्ये अभ्यास आणि अभ्यास सोबत जे स्ट्रेस असतं ते स्ट्रेस नाही झाला पाहिजे, कारण ते एक मेन रिझन असतं परफॉर्मन्स चा जो लेवल आहे ते वर खाली होण्याचं.
बरोबर बरोबर.
तसं आमचं म्हणणं आहे.
असं टीचर्स बद्दल काय बोलाल? टीचर्स जे आहेत आपल्या वेल क्वालिफाईड, त्यांचं कसं आहे पुढे?
बघा, आमचे कुठलेही टीचर्स जे आहे ते जितकेही आमचे टीचर्स आहेत ते सगळं इंजिनियर्स, IITians, doctors. मी स्वतः एक डॉक्टर आहे. मला माहिती आहे की एका स्टुडंटला जेव्हा ही एंट्रन्स एक्झामला क्रॅक करायचं असतं तर मग कसल्या प्रकाराने प्रिपेअर करायला लागतं, काय पॅटर्न लागतात आणि पुढे जाऊन त्यांना काय चॅलेंजेस येऊ शकतात.
बरोबर बरोबर.
एक शिक्षक जेव्हा तो स्वतःहून ते प्रकरणवरून गेलाय, when he has lived that life, when a teacher who is an engineer or a doctor, he has lived that life, so he understands the challenges that the students are going to face going ahead. We are well versed in eliminating those. We are well versed in providing them an ecosystem that makes them feel at home. स्ट्रेसमध्ये अभ्यास होऊ शकणार नाही, हे आमचा खूप क्लिअर कन्सेप्ट आहे.
बरोबर.
तुम्ही अभ्यासच करू शकता किंवा तुम्ही स्ट्रेसच घेऊ शकता. जितकंही स्टुडंट्स आपण बघायला गेला, जिकडे स्ट्रेस जास्त आहे तिकडे परफॉर्मन्स अफेक्ट होणारच. आमचा मेथड असा आहे की आपल्याला स्टुडंटला सब्जेक्टमध्ये किंवा हे स्टडीज जे आहे 11वी 12वीचा 10 पर्यंतचा जो पॅटर्न असतो तो वेगळा असतो, 11वी 12वीचा बघायला गेला तर तो पॅटर्न जरा वेगळा असतो. मग ते पॅटर्न जी लर्निंगची आहे त्याची ट्रेनिंग द्यायला आणि ते पॅटर्न मध्ये आपल्याला असं असतं की स्टुडंटचा जो लर्निंग एबिलिटी आहे ते आपण अपलिफ्ट करून घेतो.
छान. तर आपण आज जीनियस अकॅडमीमध्ये आलेलो आहोत आणि गेल्या 10 वर्षापासून जे आहे यांची एक ब्रांच कल्याणमध्ये आहे आणि सेकंड जर आपण बघितलं ही अकॅडमी तर आता सेकंड आउटलेट आपल्याला बदलापूरमध्ये दिसते, ते सुद्धा गेल्या 2 वर्षापासून. तर सर, 2 वर्षापासून आपण इथे आहात सध्या, तर त्या हा
हाँ, तो सारे बदलापुरकर को पहले तो मैं एक बहुत बड़ा thank you बोलना चाहूंगा, because parents, students, everyone, they have showed phenomenal faith in us.
बरोबर.
We have got a very good response in our first year.
And we are quite confident that in the coming year also, the students and parents, they are going to keep their faith in us and we will live up to their expectations. We are sure that we will be delivering up to their expectations. And बच्चों को, पेरेंट्स को, मैं सबको यही बोलना चाहूंगा that you don't need to waste your time in traveling away from Badlapur because we know the challenges.
Right.
हम ये जानते हैं कि एक स्टूडेंट के लिए आने वाले 2 सालों में बहुत इंपॉर्टेंट है कि वो अपने एकेडमिक्स पे फोकस करे, अपनी एनर्जी को सही जगह पे लगाए, अपने टाइम को सही जगह पे लगाए.
Right.
आज बदलापुर से अगर आपको कहीं पे भी ट्रैवल करना है, even if you have to travel to the nearest station that I would say is Kalyan, which is again a center. After Kalyan, if we go to see, Badlapur is the next upcoming means location on the central side.
Right.
So students and parents, I would like to insist on the fact that you don't need to worry about traveling to a distant location. आपको अपना time, अपना energy पूरी तरीके से फोकस करना है in your academics. We are here to support you. We get you the best class of teachers. Our teachers are engineers, doctors. They are people who have given ranks and results in their previous 10-15 years.
Great.
They have created results. So जिन्होंने रिजल्ट बनाया है उन्हें ये पता है कि एक स्टूडेंट को who is aspiring to enter a engineering college, who is aspiring to enter a reputed medical college, what kind of hand holding the child will need. जिस चीज की तलाश में अक्सर बच्चे, पेरेंट्स सब, मतलब they are ready to take these hardships because day in and day out I am interacting with parents. बहुत मतलब I wouldn't say बुरा लगता है, बट बहुत चिंतित फील होता है ये देखकर कि parents are in tremendous tension, because education is one thing जो पढ़ जरूर बच्चा रहा है, Exam बच्चा दे रहा है, but that life of a student, the entire family is living.
Right.
So that has to be taken care and we are here, इसीलिए मैंने बोला कि we are here to give you an ecosystem that makes you feel at home.
Exactly.
Parents हो गए, बच्चे हो गए, when you know that you have a center nearby, you can just walk into your institute, you can have a teacher interact with you, you can easily get your doubts solved. मतलब अगर आपको, आप पढ़ने बैठे हैं शाम में 5 बजे, आपको 6 बजे लग रहा है कि मुझे डाउट आया, मुझे डाउट क्लियर करने जाना है, 6:30 you can be in the center, you can have a teacher with you who is there to solve doubts with you. अगर आप कहीं भी डिस्टेंट ट्रैवल कर रहे हैं तो आपको ये कन्वीनियंस या ये बेनिफिट नहीं मिलेगा, because once you are back home, you are home, फिर अगले दिन तक जाने के लिए वेट करना है. The turn around time, when I mean to say, अगर आप ये नेशनल लेवल के प्रिपरेशंस को देखेंगे, students who are preparing, they come across a lot of doubts.
Right.
When they come across doubts, you need a teacher nearby, you need someone nearby to handhold you to eliminate that doubt.
Right.
And ये हमारा सिस्टम एक बहुत सिस्टमैटिक तरीके से कवर करता है.
सो याच्यात काहीच डाऊट नाही की Genius Academy one of the best academy आहे आपल्या बदलापूरमधली. सो तुम्हाला सुद्धा एंट्रन्स एक्झाम किंवा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम असेल किंवा 12वीच्या बोर्ड एक्झामची तयारी करायची असेल किंवा क्लासेस जॉईन करायचे असतील तर नक्कीच एकदा जीनियस अकॅडमीमध्ये तुम्ही व्हिजिट करा. आपण डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा नंबर मेन्शन केलेला आहे. सर, आपल्या रिझल्टबद्दल काय सांगा, रिझल्ट कसे असतात आपले?
गेल्या 10 वर्षी आम्ही कल्याणमध्ये आहोत.
बरोबर,
Last 2 years we have been in Badlapur. Every year we have given selections into prominent IITs, IIT Kharagpur, IIT Raipur, IIT Chennai. We have given selections into government medical colleges and government medical colleges on the basis of merit. These are students, dear parents and students, I take this opportunity on this very channel to share this piece with you that we have been consistently delivering results from the geography where we are located. We are in this belt of Badlapur to Kalyan. हमारे स्टूडेंट्स इसी ज्योग्राफी के हैं एंड आप ही के बीच में से निकल करके पिछले 10 सालों में हर साल एक नहीं, दो नहीं, बट हमने कॉलेजेस के रैंक्स दिए हैं, हमने IITs में सिलेक्शंस दिए हैं, हमने गवर्नमेंट फंडेड टेक्निकल इंस्टीट्यूट्स में सिलेक्शंस दिया है.
right.
We have given selections into government medical colleges and we are quite confident that yes, going ahead also with the same kind of support, we will be able to deliver much better.
Thank you so much. So खूप सारे क्वेश्चन्स आपले होते की कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स किंवा एंट्रन्स एक्झाम, ह्या ज्या एक्झाम्स असतात यांची क्लासेस जॉईन करण्याच्या आधी भरपूर विद्यार्थी विचार करत असतात की one of the best option कुठला असेल. बदलापूरमध्येच तुम्ही जॉईन करू शकतात, कारण जर तुम्ही बाहेर कुठे गेला ठाणे, डोंबिवली या साईडला तर तुमचं ट्रॅव्हलिंगमध्ये खूप जास्त टाइम जाणार आहे आणि तो टाइम जर सेव्ह करायचा असेल, तेच एज्युकेशन जर तुम्हाला बदलापूरमध्ये मिळतं आहे तर मग तुम्ही एकदा इथे नक्की या. आणि डेमो लेक्चर्स वगैरे पण असतात का सर आपले?
आमची जी फर्स्ट बॅच आहे ते 2 एप्रिलला सुरू झाली आहे.
हां,
आमचे जे सेकंड बॅच आहे ते आता एक आठवड्यानंतर सुरू होणार आहे.
बरोबर.
Admissions are already in progress. We are already getting a very good support and response, and we are hopeful that students and parents will take this opportunity of getting benefited by being with us in Genius Academy.
तर एक शॉर्टली विचारायचं म्हटलं तर भरपूर असे क्लासेस, अकॅडमीज बदलापूरमध्ये सुद्धा असतात, पण जीनियस अकॅडमी नंबर 1 आहे नो डाऊट. पण असं काय स्पेशल फीचर्स आपल्या अकॅडमीमध्ये आहेत की जे स्टुडंट आहेत त्यांनी जॉईन करायला पाहिजे?
बघा, असं बघायला गेलं तर प्रत्येक इन्स्टिट्यूशनमध्ये काय नाही तर काय वेगळं एका पॅटर्न असतो.
बरोबर.
आमचा जे USP आहे जर बघायला गेलं तर एक तर हे आहे की आमची जी टीम आहे ती खूप एक्सपिरियन्स्ड आहे. So they pour that experience into the students, point number one. Point number two, Is the pattern in which we focus, because if you go to see any of these national level competitive examination institutes, their focus is only on the entrance examination. हे आपल्याला विसरायचं नको आहे की आपल्याला बोर्ड्स वरती पण तेवढंच फोकस द्यायला लागतो, कारण 12वीचा जो बोर्ड एक्झाम आहे ते एक खूप महत्वाचा एक माइलस्टोन आहे एका विद्यार्थ्याच्या लाईफमध्ये. मग बोर्ड्स आणि एंट्रन्स हे दोघीला बॅलन्स्ड वे मध्ये अप्रोच कसं करायचं आहे, कारण एंट्रन्सचा जो एपिटोम आहे त्याचा मार्ग बोर्ड्स वरचे कॉन्सेप्ट मधूनच जाणार, ते स्टुडंट्सला पण समजायला पाहिजे आणि त्याच कॉन्सेप्ट वरती वर्क करून आम्ही नंतर पुढे जाऊन जे ऍप्लिकेशन बेस्ड क्वेश्चन्स असतात आणि जे MCQs असतात त्याचे प्रिपरेशन करून घेऊ.
बरं. एक्सपिरियन्स is खूप इम्पॉर्टंट आहे जर आपण इथे बघितलं तर. आता आपण बाहेर जाऊया आणि काही रिझल्ट्स आहेत इथे, ते सुद्धा आपण नक्कीच बघूया. डॉक्टर आशिष सर आपल्या सोबत आहेत आणि संपूर्ण जी माहिती आहे जिनियस अकॅडमीची ती आपल्याला देत आहे. तर इथे विद्यार्थ्यांचा विश्वास जपला जातो. आज 1 मे महाराष्ट्र दिन, कामगार दिन निमित्ताने जर आपण बघितलं तर या अकॅडमीमध्ये सत्यनारायण पूजेचं सुद्धा आयोजन करण्यात आलेलं आहे. खरं तर स्वप्न जर तुम्ही बघत असाल तर योग्य मार्गदर्शनाची गरज असते आणि तेच योग्य मार्गदर्शन तुम्हाला मिळणार आहे जिनियस अकॅडमीमध्ये. तर तुमचा ट्रॅव्हलिंगचा टाईमही वाचवा आणि बदलापूरच्या बाहेर जाण्यापेक्षा एंट्रन्स किंवा कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी आपल्या बदलापूरमधल्या जिनियस अकॅडमीलाच प्रेफर करा. इथे रिझल्ट्स आहेत ना सर हे सगळे जर आपण बघितलं तर?
These are our recent years, last year's के रिजल्ट्स हैं हमारे. Students have made us proud.
JEE मध्ये
Sriniket, he's been selected into IIT Raipur, JEE Advanced के हमारे स्टूडेंट हैं.
छान,
Here we have Dhananjay. Dhananjay, he's been selected into Government Medical College for NEET.
Great. तर इथे रिझल्ट बघत आहोत आपण. छान, नीटमध्ये सिलेक्शन झालेलं आहे मयुरेश सरांचं, म्हणजे छान. तर वेल क्वालिफाईड टीचर्स असल्यामुळे इथे जे आहे तुम्हाला रँक टीचर्स आहेत ऑब्व्हियसली, म्हणजे एक्सपिरियन्स टीचर्स आहेत. त्यामुळे जर तुम्ही सुद्धा अशा हाय क्लास एक्झामची तयारी करत आहात तर तुमच्यासाठी योग्य क्लास असणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. आपल्या बदलापूर ईस्टलाच विजय शोरूमच्या सेकंड फ्लोअरवरती, वरच्या साईडला सेकंड फ्लोअरवरतीच तुम्हाला आपली जिनियस अकॅडमी मिळणार आहे. तर जिथे तुम्हाला कुठल्याही एक्झाम असेल, तुमच्या कॉम्पिटेटिव्ह काही एंट्रन्स एक्झाम, त्याचबरोबर 12वीच्या बोर्ड एक्झाम, तर या क्लासेस जॉईन करायचे असतील तर या अकॅडमीला नक्की व्हिजिट करा. स्वतः आशिष सरांना, डॉक्टर आशिष सरांना 15 इयरचा एक्सपिरियन्स आहे आणि एक्सपिरियन्स ही अशी गोष्ट आहे जी भरपूर काही शिकवून जाते. तर मग तुम्ही सुद्धा नक्की या, एकदा नक्की व्हिजिट करा. सर, बदलापूरमध्ये काही तरुण युवक आहेत जे तुम्हाला बघत आहेत, ज्यांना एक्झामची क्लासेस जॉईन करायचे असतील तर त्यांना काय संदेश द्याल एक?
All that we would want to say is that as a system, we are here to support you, we are here to take care of you, we are here to handhold you in the most stress-free and in the most, an ecosystem that makes you feel at home, because when stress is not there, when you have an ecosystem that is supportive, your interest in academics will go up, and when interest will go up, automatically results will be the best.
छान.
Thank you.
So हे रिझन आहे की तुम्ही जीनियस अकॅडमीमध्ये आत्ताच येऊन व्हिजिट करा, जर तुम्हाला कॉम्पिटेटिव्ह किंवा एंट्रन्स एक्झामची क्लासेस लावायचे असतील तर. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण नंबर मेन्शन केलेला आहे, ॲड्रेससुद्धा आपण सांगितलेला आहे. बदलापूर ईस्टला विजय शोरूमच्या वरती सेकंड फ्लोअरला जीनियस अकॅडमी. मग तुम्ही पण व्हिजिट करा आणि ॲडमिशन असेल तर आत्ताच इथे बुक करू शकता. बघत रहा आपले बदलापूर आणि पुढील वाटचालीसाठी सगळ्याच आपल्या बदलापूरमधल्या विद्यार्थ्यांना खूप खूप शुभेच्छा. तुमचं भवितव्य आत्ताच जीनियस अकॅडमी सोबत घडवा. बघत रहा आपले बदलापूर. धन्यवाद.